मंचर शहर आणि परिसरामध्ये पिंपळगाव फाटा, फत्तेमळा, एस कॉर्नर, डोबीमळा या ठिकाणी बिबट्याचा वावर मोठ्या प्रमाणात वाढलाय. अनेक नागरिकांना बिबट्यानं दर्शन दिलंय. वारंवार बिबट्याचं दर्शन होतंय, त्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलंय. या ठिकाणी पिंजरा लावून बिबट्याला जेरबंद करण्यात यावं अशी मागणी मंचर ग्रामस्थांच्या वतीनं वन विभागाला निवेदन देत करण्यात आली आहे. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. मंचर शहर परिसरामध्ये पिंपळगाव फाटा, फत्तेमळा, एस कॉर्नर, डोबीमळा या ठिकाणी बिबट्याचा वावर मोठ्या प्रमाणात वाढलाय. अनेक नागरिकांना बिबट्यानं दर्शन दिलंय. वारंवार बिबट्याचं दर्शन या ठिकाणी होत आहे, त्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलंय. या ठिकाणी पिंजरा लावून बिबट्याला जेरबंद करावं अशी मागणी भक्तेमळा येथील संदीप उर्फ थोरात भक्ते यांनी केली आहे. याबाबत मंचर ग्रामस्थांच्या वतीनं वनविभागाला निवेदन देण्यात आलंय. मंचर परिसरामधील एस कॉर्नर, भक्तेमळा, पिंपळगाव फाटा या परिसरामध्ये बिबट्याचं दर्शन झालंय. या ठिकाणावरनं अण्णासाहेब आवटे कॉलेज, महात्मा गांधी कॉलेज यासाठी अनेक विद्यार्थी शिक्षणासाठी इथे जात असतात. तसेच लहान मुलं देखील मराठी शाळेमध्ये जातात. तसेच शेतकरी वर्ग आपल्या शेतामध्ये रात्रीच्या वेळी पाणी भरण्याचं काम करत असतो, त्यामुळे भीतीचं वातावरण पसरलंय. बिबट्याचा वावर वाढलाय, त्यामुळे अनेकांच्या जीवितास धोका निर्माण होऊ शकतो. मोठी दुर्घटना घडण्याच्या अगोदरच वन विभागानं बिबट्यासाठी या ठिकाणी पिंजरा लावावा आणि बिबट्यांचा बंदोबस्त करावा अशी मागणी करण्यात येते. याबाबतचं निवेदन वन विभागाचे अधिकारी संभाजी गायकवाड यांना देण्यात आलं. वन विभागाच्या वतीनं सदर ठिकाणी पिंजरा लावून दिला जाईल असं आश्वासन यावेळी देण्यात आलंय. यावेळी स्वप्नील बेंडे तसेच राजेंद्र थोरात, विक्रांत भोर, श्रेयस थोरात, पाचपुते आदी नागरिक या ठिकाणी उपस्थित होते.
आता आम्ही इथं वन विभागाच्या गायकवाड साहेबांना निवेदन द्यायला आलेलो आहे. मंचरमध्ये अठरा एकोणीस तारखेच्या दरम्यान डोबीमळ्या येथे पूर्ण रह रहदारीचा वापर रहदारीच्या ह्याच्यामध्ये वस्तीमध्ये बिबट्या खुलेआम फिरत होता आणि कालच भक्तेमळ्यामध्ये दोन एक हे होती मादी होती गायकवाड साहेब म्हणतात आणि एक छोटं पिल्लू आहे तिचं, ते पण बऱ्यापैकी मोठं झालेलं आहे. तर आमची एवढीच मागणी आहे की गायकवाड साहेबांनी तिथं लक्ष घालून पिंजरा लावण्यात यावा, एवढीच आमची ग्रामस्थांतर्फे मागणी आहे.
आज या ठिकाणी आम्ही पेठ या ठिकाणी वन विभाग अधिकारी यांना भेटण्यासाठी आलेलो आहे. खरं तर मंचर शहरामध्ये बिबट्याचा वावर जास्त प्रमाणात वाढलेला आहे. येस कॉर्नर असेल, मंचर पश पंचक्रोशीत सर्वच ठिकाणी ज्या ठिकाणी जास्त करून शेतीचा भाग आहे त्या ठिकाणी बिबट्याचा वावर हा मोठ्या प्रमाणात वाढलेला आहे. काल भक्तेमाळा या ठिकाणी दोन बिबट्यांचा दोन बिबटे पाहण्यात आले. गेले दहा ते पंधरा दिवस यांचा वावर हा कंटिन्यू त्या ठिकाणी आहे. त्या ठिकाणी येण्या जाण्यासाठी लहान मुले शाळे महात्मा गांधी विद्यालय जवळ आहे व अण्णासाहेब आवटे कॉलेज त्या ठिकाणी जवळ असल्यामुळे तो जो रस्ता आहे त्या ठिकाणावरून अनेक विद्यार्थी त्या ठिकाणाहून ये जा करीत असतात. परंतु ह्या बिबट्याच्या दहशतीने थोडंसं ते त्या ठिकाणावरतील वातावरण हे खराब झालेलं आहे. त्यासाठी आम्ही व वनपाल आपल्या मंचर विभागाचे वनपाल गायकवाड साहेब यांना हे निवेदन आम्ही या ठिकाणी आज दिलेलं आहे व त्यांना विनंती केलेली का त्या ठिकाणी तुम्ही लवकरात लवकर एखादा पिंजरा लावून त्याचा बंदोबस्त करण्यात यावा, जेणेकरून कोणत्याही प्रकारची जीवितहानी मंचर शहरामध्ये घडू नये व त्याचा बंदोबस्त यासाठी करावा तुम्ही आपण लवकरच, म्हणून आम्ही त्यांना एक निवेदन या ठिकाणी सर्वांनी मिळून दिलेलं आहे.
आज अ, आत्ताच आपल्याला निवेदन दिलेले आहे मंचर ग्रामस्थांचं बिबट्याबाबत. तर बिबटचा वावर वाढलेला आहे. मंचर परिसर असेल, मंचरचा भक्तेमाळा असेल, एस कॉर्नर असेल किंवा वरती आवटे कॉलेज असेल, महात्मा गांधी कॉलेजच्या मागचा भाग असेल, बऱ्याच ठिकाणी तिथं वावर आहे. त्याबाबत आपण अ, पिंजरा लावण्याचा प्रयत्न केला होता. बाणखेले माळ्यामध्ये एक दहा पंधरा दिवस पिंजरा ठेवला होता आणि आवाजाचं एक यंत्रही लावलं होतं ॲनेटर, परंतु तो काही पिंजऱ्यामध्ये अटॅक झा झालेला नाही. तरी आता दुसऱ्या ठिकाणी पण काल आपण पिंजरा लावला आहे ढोबीमळ्यामध्ये. तर अजूनही आपण एक पिंजरा संध्याकाळी परत शिफ्ट करू की जेणेकरून तो बिबट्या बंदिस्त होईल तात्काळ. त्यासाठी सर्व ते मदत करू. परंतु ग्रामस्थांनी पण अ, रात्रीच्या वेळेस घराबाहेर पडू नये, पडताना योग्य ती काळजी घ्यावी. लहान मुलं असेल त्यांच्यावरती फार लक्ष द्यावे, का त्यांना कधी कुठं अंधारात सोडू नये, एकट्याने सोडू नये. शेतावर जाताना पण अ, कुठल्या तरी आवाज असावा, मोबाईल असावा, काठी असावी, सुरक्षितता असावी, आपला आवाज असावा मोठ्याने की जेणेकरून बिबट वाटतून बाजूला निघून जाईल. बिबट शक्यतो माणसावर हल्ला करत नाही, पण अचानक घडलेल्या घटनेमध्ये काही गोष्टी होऊ शकतात की तो पण अ, शेवटी प्राणी आहे, त्याला भीती वाटते कोणाची तरी, त्याला वाटतं मलाच मारायला आलीत म्हणून तो फक्त हल्ला करतो. पण शक्यतो मानव वरती बिबट्या हल्ला करत नाही. बिबट्या हा भित्रा प्राणी आहे, परंतु दक्षता घेणे फार गरजेचं आहे. लहान मुलांची काळजी ग्रामस्थांनी अवश्य घ्यावी. बस त्याबाबत आपण संध्याकाळी परत पिंजरा लावूया अजून एक आणि ग्रामस्थांचं हे करूया.
स्वप्नील जाधव, सी चोवीस तास, आंबेगाव. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन रेंज, जी तुम्हाला आणि तुमच्या घराला ठेवेल कडक उन्हाळ्यातही एकदम थंडा थंडा कूल कूल. नामांकित कंपन्यांचे डीप फ्रीज तसेच fridge, A C, cooler, fans सोबतच नवनवीन इलेक्ट्रॉनिक वस्तूंची अनोखी रेंज आणि नामांकित कंपन्यांचे इन्व्हर्टर आणि batteries. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी.